तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपल्या परंपरेप्रमाणे सर्वांना दसऱ्याच्या पहिल्या प्रथम मी शुभेच्छा देतो, विजयादशमीच्या शुभेच्छा. आणि किती वेळा मी बोलायचं की अशी जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असतं. आणि म्हणूनच अनेक पक्षांचं आपल्या शिवसेना फोडण्याकडे लक्ष आहे. आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय, जे पळवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडेच आहे. आता घरून येताना मी आजूबाजूला पाहत होतो, वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं. गाढवावरती किती शाली टाका, गाढव ते गाढवच. आणि जसं आता संजय राऊत यांनी उल्लेख केला, अमित शहांचा जोड्याचा भार वाहणारे गाढव, जाऊ द्या त्यांचे त्यांना जोडे लाख लाभोत, जनता पण मारणार एक दिवस, तो दिवस पण काही लांब नाहीये. आज मुद्दामून हा सभा, ही सभा, हा मेळावा अनेक जण सांगत होते की कसा घेणार, म्हटलं जसा नेहमी घेतो तसाच घेणार, आणि आजपर्यंत जेवढा जसा मोठा मेळावा झालाय त्याहीपेक्षा मोठा मेळावा आज होणार. मला माहिती आहे सगळीकडे चिखल झालेला आहे, याचं कारण कमळाबाई. आता तुम्ही म्हणाल पावसाचा आणि कमळाबाईचा काय संबंध, पण कमळाबाईच्या कारभार कारभाराने कमळाबाईंनी स्वतःची कमळं फुलवून घेतलेत, पण जनतेच्या आयुष्याचा चिखल करून टाकलेला आहे. आणि अंबादास, तुम्ही शेतकऱ्यांचा विषय पूर्ण मांडलात, जी हालत शेतकऱ्यांची झाले त्याची थोडीशी चुणूक आपल्याला येईल या पावसात भिजताना आणि चिखलात बसल्यावरती. घरादाराचं संपूर्णपणे चिखल झालेलं आहे त्यांच्या. शेतकऱ्याची शेत जमीन तर वाहून गेलीच, पण घरादारामध्ये सुद्धा चिखल घुसलेला आहे. राहायचं कुठे? शेतकरी जो आपल्याला अन्नधान्य देतो, दोन घास देतो, तो शेतकरी आज विचारतोय की आम्ही खायचं काय?
ही अशी परिस्थिती यापूर्वी कधी आलेली नव्हती. हे एवढं मोठं संकट आजपर्यंत मराठवाडा हा अवर्षणग्रस्त होता, आता तिकडे अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी म्हणजे आपत्तीग्रस्त. आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय, सर्व शिवसैनिकांना आवाहन करतोय, हे संकट फार मोठं आहे. जसं लिंबाळा दाऊला भूकंप झाला होता आणि शिवसेनेने एक गाव आपण दत्तक घेतलं होतं, रावते साहेब तुम्ही होतात, खैरे साहेब होते, आपण अर्थात आपल्याकडे सरकार नाहीये, पण जी काय करता येईल ती फुलला फुलाची पाकळी ही मराठवाड्याच्या शेतकऱ्यासाठी आणि उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांसाठी देऊ. अगदी मोठी बाग जरी नाही तरी काही जणांच्या आयुष्यात एखादं फुल जरी आपण फुलवू शकलो तरी मी म्हणेन आपल्या आयुष्याचं सार्थक झालं. हे करायला पाहिजे. कारण आजचे जे मुख्यमंत्री आहेत, मी काल मुद्दामून प्रेस कॉन्फरन्स घेतली, माणसं कशी बदलतात बघा. आपलं राज्य होतं तेव्हा हेच बोंबलत फिरत होते, ओला दुष्काळ जाहीर करा, आणि आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलतायत की ओला दुष्काळी संज्ञाच नाहीये. नसेल, पण जनता संकटात आहे, खड्ड्यात घाला तुमच्या संज्ञा, पण त्यांना पहिले मदत द्या. मी कालही बोललोय, आधीही बोललोय, आजही परत बोलतोय की सगळे निकष बाजूला ठेवा आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही केलीच पाहिजे. ज्याप्रमाणे आपलं सरकार होतं तेव्हा मी कोणीही न मागता, कोणताही निकष न लावता शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती. काय निकष होते तेव्हा, पण माझं कर्तव्य म्हणून मी ते केलं होतं आणि निवडणुकीच्या तोंडावरती नाही, तर एकमेव माझं अधिवेशन जे झालं होतं मुख्यमंत्री म्हणून नागपूरला, त्या पहिल्या नागपूरच्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती जाहीर केली आणि कालबद्ध स्वरूपात ती पूर्ण करून दाखवली होती. तशी तुम्ही कर्जमुक्ती करा. अजून यांची दोन हजार सतरा साली जाहीर केलेली कर्जमुक्ती अजून होते, अजून शेतकरी प्रतीक्षेत आहेत, लाभ कधी मिळणार, ते पण गेलं पाण्यात चढून. पण दोन हजार सतराची कर्जमुक्ती अजून होत नाहीये आणि आपण कर्जमुक्त केलं होतं शेतकऱ्याला. दरम्यान करोनाचं संकट आलं आणि एक गोष्ट थोडीशी राहिली होती ज्याची सुरुवात केली होती की जो नियमित कर्ज परतफेड करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी म्हणून आपण त्याला द्यायला सुरुवात केली होती. आपण सुरुवात केली आणि या गद्दारांनी त्यांच्या राशी पळवल्या आणि निघून गेले सुरत गुवाहाटीला, म्हणून ते अर्धवट राहिलं.
पण आज आपला हा दसरा मेळावा होतोय, आणखीन दोन चार दसरा मेळावे झालेत, बाकीच्यांबद्दल मला काही बोलायचं नाहीये, पण विशेषतः संघाचा जो दसरा मेळावा झाला त्या संघाच्या दसरा मेळाव्याबद्दल मी जरूर बोलणार आहे. कारण शंभर वर्ष ही काही थोडी थोडकी वर्ष नाहीये. आज काय योगायोग आहे कल्पना नाही मला, पण संघाची शंभर म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकी गांधी जयंती आहे. हा काय योगायोग म्हणायचं की काय मला कळत नाही, पण जशी संघाला शंभर वर्ष होत आहेत तसेच आज एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी म्हणा, समाजसेवक म्हणा, जी जी पारेख यांचं दुर्दैवी निधन झाले, त्यांना सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने एक आदरांजली आणि श्रद्धांजली वाहतो. कारण अशी लढणारी माणसं आता कमी होत चाललेली आहेत. जो लढेल तो तुरुंगात जाईल, ही अशा पद्धतीने यांची सरकारची आता नीती आणि वाटचाल सुरू झालेली आहे.
काही लोक गेले, फक्त जाऊन आले नौटंकी करून, आणि पण आम्ही जायच्या अगोदर एकनाथ शिंदे पहिल्या मदतीचे ट्रक गेले, मदत गेली नंतर हा एकनाथ शिंदे गेला. ही आमची पद्धत आहे. पूरग्रस्त भागामध्ये साथीचे आजार पसरू नये म्हणून स्वच्छता मोहीम घेतली आहे. डॉक्टरांच्या टीम गेल्यात, त्या ठिकाणी डॉक्टर पाठवलेत आपल्या सर्व बळीराजाच्या आरोग्याची तपासणी करायला, त्यांना मदत करायला. काही लोक हात हलवत गेले आणि तोंड वाजवत परत आले आणि आमच्यावर टीका करताय. तुम्हाला काय अधिकार आहे? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की दौरे यांचे म्हणजे खुद को चाहिए काजू बादाम, पानी में उतरे तो सर्दी जुकाम. ही अशी अवस्था आहे, अशी परिस्थिती आहे. आणि मग आता पण मला कोणीतरी फोन केला होता, रामदास भाईंनी बघितलं ते सगळं चित्र तिथलं, मला कोणीतरी फोन केला, बोले सगळे लोक बसले चिखलामध्ये, शेतकऱ्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय, पण नेत्यांच्या पायाला चिखल लागू नये म्हणून रॅम्प लावलाय, रॅम्प वॉक चालू आहे, रॅम्प वॉक.
अरे सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे, हाच आपला आधार आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील मी म्हणालो, मी चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन आहे, कॉमन मॅन. मी आता डीसीएम आहे, डेप्युटी चीफ मिनिस्टर मी म्हणतो आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. शेवटी सर्वसामान्य माणसाची बांधिलकी, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. कुठेही गेले माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही, आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत. या एकनाथ शिंदेचे हात दोन्ही देणारे आहेत, देणारे. ही लेना बँक नाही, देणारे बँक, देना बँक आहे. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना, किती योजना आम्ही केल्या, किती योजना केल्या. या मुंबईमध्ये एंट्री टॅक्स, टोल एंट्री बंद केली. कितीतरी योजना, किती सांगणार, पूर्ण दिवस कमी पडेल. आणि म्हणून एकनाथ शिंदे हात देणारे, दोन्ही हात देणारे आहेत. कधी म्हणाला नाही माझे हात रिकामे आहेत, माझे हात खाली आहेत, कधी नाही बोलला. नेहमी आतापर्यंत देण्याचं काम केलंय. फक्त माझे दोनच हात नाहीत, हे तुमचे लाखो शिवसैनिकांचे हात पण माझेच आहेत. आहेत ना? हात वर करून दाखवा. हे लाखो शिवसैनिकांचे हात हे मदतीला जेव्हा पोचतात, हे व्यासपीठ हे माझं वैभव आहे, हे व्यासपीठ माझं वैभव आणि हे बसलेलं समोर माझं ऐश्वर आहे, ही माझी संपत्ती आहे, ही माझी संपत्ती आहे. संपत्तीचा मोह आम्हाला नाही, प्रॉपर्टीचा नाही. प्रॉपर्टी तर तुम्हाला पाहिजे ती तुम्ही घ्या. मला म्हणाले तुम्ही कशा कशावर क्लेम करणार? बोललो बिलकुल कशावरही नाही. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे.
अरे मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच कोटी रुपये तुम्ही दिले. या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात साडेचारशे कोटी दिले, साडेचारशे कोटी. साठ ते सत्तर हजार लोकांचे प्राण वाचवले. कोल्हापूरच्या सभेत मी नेहमी उदाहरण देतो. कोल्हापूरच्या सभेत एक मुलगी आली, तिच्या हातात छोटं बाळ होतं. मी म्हणालो काय झालं? ती हिंदीत बोलू लागली. म्हणालो क्या हुआ? बोले इसका नाम दुआ है. तो क्या, मला वाटलं प्रॉब्लेम काय आहे तुझा? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से पैसे दिए इसलिए इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया है. एकनाथ शिंदेने जे दिलं ते या हाताचं या हातालाही कळून दिलं नाही. ती मुस्लिम समाजाची मुलगी होती, कुठेही जात पात धर्म कधी पाहिला नाही. माझ्या हातात काय नाही, असंच माझ्या हातात काय नाही. अरे कधीतरी. आणि म्हणून एवढे वर्ष मगाशी रामदासभाई म्हणाले तीस वर्ष तुमच्याकडे मुंबई महापालिका एवढे ओरडू ओरबाडून घेतलं, ते गेलं कुठं? कुठे गेली एवढी माया? लंडनला कुठे गेली? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.